नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते Rahul Gandhi सध्या दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. पेरू, चिली, ब्राझील आणि कोलंबिया असा 4 देशांचा हा दौरा आहे. जेव्हा केव्हा Rahul Gandhi अशा प्रकारच्या विदेश दौऱ्यावर असतात, तिथे ते भाषणं देत असतात, तिथे ते मुलाखती देत असतात आणि त्या देशामध्ये म्हणजे विदेशामध्ये Rahul Gandhi जी काही विधानं करतात त्याची चर्चा भारतामध्ये होत असते. कोलंबियामध्ये Rahul Gandhi यांनी ज्या प्रकारची विधानं केली आहेत ती जर आपण नीट ऐकली तर आपल्या असं लक्षात येऊ शकेल किंवा आपल्याला असा भास होऊ शकेल की कसायाच्या दुकानामध्ये शाकाहाराबद्दल चर्चा सुरू आहे. आपल्या डोळ्यासमोर एक चित्र येऊ शकतं की मटणाचं दुकान आहे, Rahul Gandhi या मटणाच्या दुकानाच्या रांगेत उभे आहेत, हातात त्यांच्या पिशवी आहे, समोर सोललेले आणि उलटे टांगलेले बोकड आहेत. Rahul Gandhi विचार करतायत की आपला नंबर कधी येणार आणि दरम्यानच्या काळामध्ये टाइमपाससाठी आपल्याला माहिती आहे कसायाच्या दुकानाच्या समोर मटणाचे छोटे तुकडे करण्यासाठी एक माणूस बसलेला असतो. Rahul Gandhi त्याच्यावर चर्चा करतायत आणि त्याला ते सांगतायत की शाकाहाराचे फायदे कसे असतात, शाकाहाराचा शरीराला कशा प्रकारे लाभ होऊ शकतो. आता कसायाच्या दुकानामध्ये शाकाहारावर ही रसभरीत चर्चा कशा प्रकारे झाली तेथे वळण्याच्या आधी Rahul Gandhi कोलंबियामध्ये नेमकं काय बोलले त्याच्यावर आपण चर्चा करू. Rahul गांधींनी कोलंबियामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केलेली आहे. आता कोलंबियामध्ये जाऊन त्यांनी संघावर टीका का केली याचं अनेकांना कोडं आहे. कदाचित भाजपमुळे Rahul Gandhi सत्तेपासून वंचित आहेत आणि भाजपच्या मागे जी ताकद आहे ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, म्हणून कदाचित Rahul Gandhi संघावर सातत्याने शरसंधान करत असतात, संघाच्या विरोधात बोलत असतात, जातात तिथे संघावर टीका करत असतात. कदाचित Rahul Gandhi नेहरू गांधी परिवाराची जी परंपरा आहे संघावर टीका करण्याची ती जपण्याचा प्रयत्न करतायत. काल विजयादशमी होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला काल 100 वर्ष पूर्ण झाली. 100 वर्षाच्या या वाटचालीनिमित्त देशभरामध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभरातील मान्यवरांनी संघावर कौतुकाची फुलं उधळली आणि त्याचवेळी कोलंबियामध्ये बसून Rahul Gandhi संघावर शरसंधान करत होते. कोलंबियामध्ये EIA university नावाची एक संस्था आहे आणि या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी एक प्रकट मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान त्यांनी असं विधान केलं की संघाच्या विचारधारेच्या केंद्रस्थानी भेकडपणा आहे, संघाला लोकशाही मान्य नाही आहे असं Rahul Gandhi अनेकदा म्हणालेले आहेत. संघाच्या विचारधारेच्या केंद्रस्थानी जर भेकडपणा असेल तर संघापासून Rahul Gandhi यांना इतकं भय का वाटतंय? संघाच्या विचारधारेच्या केंद्रस्थानी जर भेकडपणा असेल तर Rahul Gandhi यांना ही विचारधारा रोखता का नाही आली? Rahul गांधींचे पणजोबा नेहरू, Rahul गांधींच्या आजीबाई इंदिरा गांधी यांनी संघावर बंदी आणली तरीसुद्धा त्यांना संघाला चिरडता का आलं नाही?
Rahul Gandhi असं म्हणतात की संघ भेकड आहे, मग संघाच्या मागे इतकं मोठं जनसमर्थन कसं? कदाचित या प्रश्नांची उत्तरं Rahul Gandhi यांना देता येणार नाहीत, कारण या प्रश्नांची उत्तरं देणं म्हणजे स्वतःला अडचणीत टाकण्यासारखं आहे. संघावर भेकडपणाची टीका करताना Rahul Gandhi यांना कोलंबियामध्ये बसून स्वतःचं धाडस दाखवता आलं असतं. त्यांना कोलंबियामधल्या ड्रगच्या सुळसुळाटाबद्दल बोलता आलं असतं, ड्रग माफियांच्या वरचष्म्याबद्दल बोलता आलं असतं. खरं तर त्यांना बऱ्याच विषयाबद्दल बोलता आलं असतं. पहलगाममध्ये पाकिस्तानने केलेल्या दहशतवादी हल्ल्यावर बोलता आलं असतं, त्याच्यानंतर भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरवर बोलता आलं असतं. परंतु Rahul Gandhi पाकिस्तानवर बोलले नाहीत. Rahul Gandhi पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांबद्दल बोलले नाहीत. Rahul Gandhi कोणाबद्दल बोलले? Rahul Gandhi बोलले संघाबद्दल. संघावर त्यांनी अत्यंत विषारी आणि विखारी अशा प्रकारची टीका केली. भारतामध्ये लोकशाहीवर घाऊक हल्ला होतोय, होलसेल अटॅक असं त्यांचा शब्द आहे, असा दावा Rahul Gandhi यांनी केला. एकाच मुलाखतीमध्ये ते परस्परांना छेद देणारी विधानं करत होते. सुरुवातीला ते असं म्हणाले की चीनमध्ये लोकांना दडपलं जातं, भारतामध्ये ते शक्य नाही आहे, कारण भारताची रचना तशी नाही आहे. आणि त्याच मुलाखतीमध्ये Rahul Gandhi असं म्हणतात की या देशामध्ये लोकशाहीवर हल्ला होतोय. जर देशामध्ये जनतेला दडपलं जात नसेल तर लोकशाहीवर हल्ला कसा काय होतोय? परंतु Rahul Gandhi यांनी एक सत्य मात्र कोलंबियामध्ये जाऊन सांगितलं की या देशामध्ये देशातील जनतेला दडपणं शक्य नाही आहे, कारण असा प्रयोग 1975मध्ये झालेला. इंदिरा गांधी यांनी देशावर आणीबाणी लादलेली आणि या देशाच्या जनतेला दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न या देशाच्या जनतेने संघटित होऊन उलथून लावला. Rahul Gandhi कोलंबियामध्ये जे काही म्हणाले ते स्वानुभवावरून होतं, त्यांच्या खानदानाच्या अनुभवावरून होतं. Rahul Gandhi जी परस्पर विरोधी विधानं करत असतात त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ते सतत खोटं बोलत असतात आणि खोटं बोलणाऱ्या माणसाला आधी आपण काय बोललोय ते लक्षात ठेवावं लागतं आणि त्याच्यासाठी अत्यंत तल्लख मेंदू लागतो, जो Rahul Gandhi यांच्याकडे नाही आहे. जेव्हा डोनाल्ड ट्रम्प भारताच्या अर्थकारणाला बदनाम करण्यासाठी असं म्हणाले होते की India is dead economy, तेव्हा Rahul Gandhi यांनी त्याची री ओढली होती. Rahul Gandhi सुद्धा म्हणाले होते, yes India is dead economy. परंतु कोलंबियामध्ये जाऊन त्यांना म्हणावं लागलं, एका प्रश्नाचं उत्तर देताना ते म्हणाले की आमच्याकडे आर्थिक वाढ तर होते, परंतु रोजगारांची निर्मिती होत नाहीये, कारण आमच्याकडे सेवा क्षेत्रांवर भर आहे, मॅन्युफॅक्चरिंगवर भर नाही आहे, म्हणजे उत्पादनावर भर नाही आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडे जी बेरोजगारी आहे ती वाढते आहे. Rahul Gandhi बहुधा UPAच्या काळातून बाहेरच पडलेले नाही आहे, देशाचं वास्तव त्यांना ठाऊकच नाही आहे. इंटरनेटमुळे जग खूप जवळ आलेलं आहे, जग खूप छोटं झालेलं आहे. एका देशामध्ये जे काही घडत असतं ते दुसऱ्या देशाला सुद्धा कळत असतं. त्यामुळे अर्थकारणाच्या मुद्द्यावर खोटं बोलणं Rahul Gandhi यांना परवडणारं नव्हतं. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये भारताने जगात सगळ्यात चमकदार GDP नोंदवलेला आहे. आपल्या GDPमध्ये जी वाढ झालेली आहे ती 7.8% इतकी आहे.
आणि ही बाब सगळ्या जगाला माहिती आहे, कारण सगळ्या जगाने भारतावर कौतुकाची फुलं उधळलेली आहेत. त्यामुळे या मुद्द्यावर Rahul Gandhi खोटं बोलले असते तर लगेच पकडले गेले असते. त्यामुळे ते थोडं फिरवून फिरवून बोलले. परंतु बेरोजगारीच्या मुद्द्यावरती जे काही बोलले ते सुद्धा साफ खोटं होतं, कारण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने अलीकडेच एक अहवाल प्रसिद्ध केला होता. हा अहवाल होता G20 देशामध्ये जी बेरोजगारी आहे त्याच्या प्रमाणाबद्दल. आणि त्या अहवालामध्ये असं स्पष्ट म्हणण्यात आलं होतं की G20 देशामध्ये सगळ्यात कमी बेरोजगारी जर कुठे असेल तर ती भारतात आहे आणि ती फक्त 2% एवढी मर्यादित आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्याला एक उदाहरण दिलं होतं, मटणाचं दुकान समोर लागलेली रांग आणि त्या कसायाच्या दुकानामध्ये सुरू असलेल्या शाकाहाराबद्दलच्या चर्चेबाबत. आता त्या उदाहरणाकडे आपण वळू. Rahul Gandhi कोलंबियामध्ये उभे राहून भारताच्या लोकशाहीबद्दल चर्चा करतायत. तो कोलंबिया जो राजकीय हिंसाचारासाठी अत्यंत कुप्रसिद्ध आहे, ज्या कोलंबियामध्ये चालू वर्षी म्हणजे 2025मध्ये मिगेल उरेबे तुर्बे या राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवाराची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली, भर दिवसा हत्या करण्यात आली. हत्या करण्यात आली एका ड्रग माफियाच्या इशाऱ्यावरून. बरं, मिगेलची हत्या ही काही कोलंबियाच्या राजकारणामध्ये एकांडी घटना नाही आहे. 1980 ते 1990च्या दशकामध्ये राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे असलेल्या 3 उमेदवारांची हत्या करण्यात आली. या तिन्ही हत्या ड्रग माफियांच्या इशाऱ्यावरून झाल्या. लुईस गलान, बर्नार्डो ओसा, कार्लोस लँगोझेम हे ते 3 उमेदवार होते ज्यांची हत्या करण्यात आली. कोलंबियाचा राजकीय इतिहास अशा प्रकारे अत्यंत रक्तरंजित अशा प्रकारचा आहे आणि त्या कोलंबियामध्ये उभं राहून Rahul Gandhi भारताच्या लोकशाहीबद्दल चर्चा करतायत. Rahul गांधींचं हे सुदैव आहे की ते कोलंबियामध्ये जन्माला आले नाहीत आणि कोलंबियाच्या राजकारणामध्ये ते कधी उतरले नाहीत. कोलंबियाच्या दौऱ्यात खरं तर Rahul गांधींनी राजकारणाबद्दल बोललं नाही पाहिजे होतं आणि अर्थकारणाबद्दल तर अजिबात बोललं नाही पाहिजे होतं, कारण कोलंबिया हा आर्थिक बाबतीत डबघाईला गेलेला देश आहे. कोविडच्या काळापासून हा देश मंदीची मार झेलतोय. सध्या तिथे जो बेरोजगारीचा टक्का आहे, म्हणजे जिथे भारताच्या बेरोजगारीबद्दल Rahul Gandhi चर्चा करत होते, कोलंबियामध्ये सध्या जी बेरोजगारी आहे ती 7.8% इतकी आहे आणि 2026च्या अखेरपर्यंत ही बेरोजगारी 8.2% होईल. कोविडच्या काळात तर ही बेरोजगारी 19% वाढली होती, कारण कोविडच्या काळामध्ये कोलंबियाचं जे अर्थकारण होतं ते भयंकर घसरलं होतं. GDP 16% घसरला होता आणि गरिबीचा जो टक्का आहे तो 27%वरून 37% वाढला होता. वित्तीय तूट 7.1% वाढली होती. म्हणजे अशी ज्या देशाची परिस्थिती आहे त्या देशामध्ये Rahul Gandhi भारताच्या अर्थकारणाबद्दल चर्चा करतायत. बरं, चर्चा चांगली नाही आहे, चर्चा सकारात्मक नाही आहे. Rahul Gandhi भारताचं कौतुक नाही करत आहेत, भारताच्या अर्थकारणावर टीका करतायत. म्हणजे एखाद्याने सिरियामध्ये बसून अमेरिकेवर टीका करण्यासारखं आहे. जगातील असे अनेक देश आहेत ज्यांचं अर्थकारण कोविडच्या धक्क्यामुळे अजूनही सावरू शकले नाही आहे, अजूनही डळमळीत आहे. कोलंबियाचा जो GDP आहे तो 4.5 ते 5% दरम्यान घुटमळत असतो आणि हा देश मंदीच्या दिशेने वाटचाल करताना दिसतोय. कोलंबियाचा जो GDP आहे तो आपल्या केवळ 10% इतका आहे. कोलंबियाचा सध्याचा जो GDP आहे तो 427 अब्ज डॉलर इतका आहे आणि आपण कधीच 4 ट्रिलियन डॉलरचा आकडा पार केलेला आहे. आणि तिथे भारताच्या अर्थकारणाबद्दल चर्चा करताना खरं तर Rahul Gandhi यांना लाज वाटली पाहिजे होती, किमान मुलाखतकर्त्याला तरी लाज वाटली पाहिजे होती की आपण भारताबद्दल Rahul Gandhi यांना प्रश्न विचारतोय. Rahul गांधींची बौद्धिक पातळी अशा प्रकारची आहे की त्या बौद्धिक क्षमतेसमोर साष्टांग नमस्कार घालावासा वाटतो. ते एका अशा देशामध्ये जातात ज्या देशावर पूर्णपणे कब्जा आहे तो ड्रग माफियांचा. ड्रग माफियांचा राजकारणामध्ये सरळ सरळ हस्तक्षेप आहे. त्यांच्या मनाला वाटेल ते ते करत असतात, त्यांच्या विरोधात जाणाऱ्या लोकांचे मुर्दे पाडत असतात. तिथलं राजकारण त्यांच्या इशाऱ्यावर चालत असतं, राजकारणी त्यांच्या इशाऱ्यावर नाचत असतात. अशा देशामध्ये जाऊन Rahul Gandhi आपल्या देशाच्या राजकारणावर, आपल्या देशातल्या लोकशाहीबद्दल बोलतात. असा एक देश ज्याचा राजकीय इतिहास पूर्णपणे रक्तरंजित आहे, पूर्णपणे रक्ताने माखलेला आहे. असा एक देश ज्या देशाचं अर्थकारण पूर्णपणे डळमळीत झालेलं आहे, राजकारण खड्ड्यात गेलेलं आहे, अशा देशामध्ये जाऊन Rahul Gandhi आपल्या देशावर टीका करतात, ज्या देशाची लोकशाही सगळ्यात जुनी आणि सगळ्यात मजबूत लोकशाही मानली जाते, लोकसंख्येच्या दृष्टीने हा जगातला सगळ्यात मोठा देश आहे, त्या देशावर Rahul Gandhi टीका करतात आणि म्हणतात की या देशामध्ये लोकशाहीवर होलसेल अटॅक होतोय, घाऊक हल्ला होतोय. अर्थात Rahul Gandhi यांनी ज्या काही मुलाखती दिल्या, जी काही भाषणं केली, त्याच्यामुळे समोर जे लोक बसले होते त्यांच्या मनामध्ये निश्चितपणे एक तुलना निर्माण झाली असेल. अरे, भारतामध्ये अशा प्रकारे आर्थिक वाढ होते आणि आपल्याकडे इतकी बेरोजगारी आहे, आपल्याकडे इतकं दारिद्र्य आहे, आपल्याकडे अर्थकारण अक्षरशः गटांगळ्या खात आहे. आणि ही तुलना जेव्हा समोरचा माणूस करतो तेव्हा निश्चितपणे Rahul Gandhi यांचं जे काही मत आहे, Rahul Gandhi यांची जी काही विधानं आहेत ती ऐकून त्याचं निश्चितपणे मनोरंजन होत असणार. अरे, इतक्या संपन्न देशातून हा माणूस इथे आलेला आहे आणि आमच्यासारख्या दरिद्री देशामध्ये हा माणूस आपल्या देशाच्या अर्थकारणावर टीका करतोय. तर चार घटका मनोरंजन हे जे Rahul Gandhi यांचं वैशिष्ट्य आहे, जे वैशिष्ट्य ते भारतामध्ये कायम जपत असतात. त्यांच्या भाषणाच्या दरम्यान, त्यांच्या मुलाखतीच्या दरम्यान लोकांचं जे काही मनोरंजन करत असतात, ती परंपरा Rahul Gandhi यांनी परदेश दौऱ्यामध्ये सुद्धा जपलेली आहे. परदेश दौऱ्यामध्ये त्यांनी जी काही विधानं केलेली आहेत ती तिथल्या तरुणांचं, तिथल्या लोकांचं निश्चितपणे मनोरंजन करणारी आहेत. अशी विधानं, ज्या विधानांना ऐकून तिथल्या देशातल्या लोकांच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू उमटलं असेल, थोडंसं मनोरंजन झालं असेल, त्यांना वाटलं असेल अरे वा, आपल्या चार घटका जरा बऱ्या गेल्या. एखादी व्यक्ती आपली पातळी कशा प्रकारे घसरत असते ते बघा, कशा प्रकारे ही व्यक्ती खाली खाली जात असते. कालपर्यंत Rahul Gandhi UK आणि अमेरिकासारख्या देशामध्ये जायचे, त्या देशामध्ये बसून भारताच्या लोकशाहीबद्दल उलटसुलट विधानं करायचे, नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करायचे, म्हणायचे की या देशामध्ये लोकशाही संस्थांवर हल्ला होतोय.
आता ते Rahul Gandhi कोलंबियासारख्या देशामध्ये जातात, जो देश ड्रग माफियांमुळे बदनाम आहे, जिकडचं राजकारण आणि अर्थकारण दोन्ही रसातळाला गेलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये कदाचित असं होऊ शकतं की Rahul Gandhi सिरियामध्ये जात आहेत आणि तिथे भारताच्या लोकशाहीबद्दल बोलत आहेत, पाकिस्तानमध्ये जात आहेत, येमेनमध्ये जात आहेत आणि तिथे जाऊन भारताच्या लोकशाहीबद्दल बोलत आहेत. कदाचित ते चीनमध्ये सुद्धा जाऊ शकतील आणि भारताला तिथून लोकशाहीबद्दलचे धडे देऊ शकतील आणि तिकडच्या लोकांना सांगू शकतील की भारतामध्ये लोकांची कशी गळचेपी होते पहा. म्हणजे माणूस कधी कधी द्वेषामुळे इतका आंधळा होतो की आपलं ते सगळे जे तारतम्य आहे ते तारतम्य तो विसरून जातो, त्याचं तारतम्य नष्ट होऊन जातं. Rahul Gandhi द्वेषाने इतके जबरदस्त आंधळे झालेले आहेत की त्यांना या देशाची प्रगती दिसत नाही, या देशाच्या अर्थकारणाची आगेकूच दिसत नाही, या देशामध्ये लोकशाही किती मुरलेली आहे. Rahul Gandhi सतत नरेंद्र मोदी यांना टार्गेट करतायत, या देशातल्या लोकशाही संस्थांच्या विरोधात बोलतायत, तरीसुद्धा Rahul Gandhi अजून तुरुंगात नाही आहेत. हीच या देशातली लोकशाही आहे आणि या लोकशाहीबद्दल Rahul Gandhi जगभरामध्ये जात आहेत, उलटसुलट बोलतायत, देशाची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत. तर Rahul Gandhi यांच्या या ताज्या विदेश दौऱ्याच्या दरम्यान त्यांची ही विशेषता पुन्हा एकदा खुलून सगळ्या जगाच्या समोर आलेली आहे. जगभरामध्ये त्याच्यावर चर्चा होते, भारतामध्ये विशेष चर्चा होते. तर ही चर्चा एका चार घटका तुमचं सुद्धा मनोरंजन करून घ्या. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय आवर्जून नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.